नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भेंड्याचा रसा कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने, थोडंसं वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि आज जे आपण भेंडा रसा बनवणार त्याच्यासाठी खास हे नवदारी भेंडे घेतलेले आहेत. नवदारी म्हटलं तर ह्या भेंड्यांना खास 9 रेषा असतात आणि हे चवीला ना खूप छान लागतात. ह्याची भाजी आहे ना खास म्हणजे कालवणासाठी म्हणजे रसा करण्यासाठी खूप छान असतात हे भेंडे. तर आता हे भेंडे आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यानंतर पुसून घेतलेले आहेत. आता त्याचा रसा बनवायचा म्हटलं तर त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य. साहित्य म्हटलं तर आपल्या घरगुती साहित्यामध्येच आपण रसा बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, ओला नारळ आहे हा खवून घेतलेला आहे 3 चमचे, एक मोठी मिरची घेतली आहे, त्यानंतर थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि जवळजवळ 8 लसणाच्या पाकळ्या आहेत. ह्याचं मी वाटण बनवून घेणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. वाटण रेडी झालं आहे आणि बारीक असं वाटण हे वाटून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये ना मी थोडा चिंचेचा वापर केला आहे. चिंच घातल्यामुळे काय होतं, थोडासा कलर आहे ना वाटणाचा तो थोडासा चेंज होतो, कारण ही काळी चिंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये मी काळी चिंचेचा वापर केला आहे. तुम्हाला जर का काळी चिंच नको असेल तर तुम्ही कोकम आगळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर भेंडे आहेत ते आपण घेतले होते, ते असे क्रॉसमध्ये थोडेसे असे कट करून घेतले आहेत. आणि भेंड्याचा रसा म्हटला तर थोडे भेंड्याची जी साईज आहे ना आपण थोडेसे मोठे कट करायचे. तर मी ह्या साईजचे मोठे असे भेंडे कट करून घेतलेले आहेत. मी एक पातेलं घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता ह्या मी जे भेंडे कापलेले आहेत ते आपण थोडे थोडे घालून परतून घेऊया. एखाद 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित असे हे भेंडे आहेत हे तेलावर परतवून घ्यायचे, कारण भेंड्याचा आपल्याला रसा करायचा आहे. भेंडे कसे थोडेसे चिकट असतात, त्याच्यामुळे कसं तेलावर थोडे परतून घेतले का रसा खूप छान होतो आणि हा चिकटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होऊन जातो. त्याच्यासाठी आपल्याला एखाद 2 मिनटं व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे आहेत. आणि ही जी प्रोसिजर करायची आहे ही आपल्याला मंद आचेवर करायची आहे, जेणेकरून हे भेंडे आहेत हे करपू नये आणि आपला पॅनसुद्धा खराब होतो आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा आपल्याला रसा बनवायचा आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणार आहे, जास्त काही वेळ लागत नाही. भेंडे आहेत ना मी जवळजवळ हे 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित तेलावर परतून घेतलेले आहेत. आता हे भेंड्याला ना थोडासा असा बघू शकता तुम्ही असे टिपकेसारखे आहेत, म्हणजे थोडासा असा चॉकलेटी कलरसारखा आलेला आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे भेंडे आहेत ना हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते. भेंडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत आणि त्याच पॅनमध्ये मी पुन्हा 1 पळी तेल घातलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि फोडणी देण्यासाठी मी ह्यामध्ये घरगुती साहित्यच घालणार आहे. तेल गरम झालं आहे, ह्यामध्ये मी अर्धा चमचा राई घालते, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या थोड्याशा अशा कट करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ 3 पाकळ्या घेतल्या होत्या, ह्या देऊया फोडणीला. त्यानंतर एक छोटा टेबलस्पून जिरं, हिंग पावडर 1 टेबलस्पून, थोडासा कढीपत्ता परतून घेऊया. लसणाच्या पाकळ्या आहेत ना, हे बघा कलर थोडासा चेंज झाले, लालसर असं झाले. आता ह्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया. सर्व वाटण मी जे बनवलं होतं ते घालून घेते, मिक्स करून घेऊया. फोडणीचा सुवास आहे ना खूप सुंदर येतोय, कारण लसूण घातले आपण फोडणीला त्यामुळे म्हणजे सुवास खूपच छान येतोय. आता हे वाटण आहे मी तेलावर व्यवस्थित परतून घेते. हे वाटण आहे ना जे आपल्याला 1-2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा सर्व कच्चापणा आहे ना तो सगळा निघून गेला पाहिजे आणि ह्या वाटणाला ना तेल सुटलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसिजर जी आहे ना आपल्याला ती मीडियम गॅस ठेवून आपल्याला करायची आहे. ह्याचा रस्सा आहे ना त्यामुळे खूप छान तयार होतो, एकदम ग्रेव्ही आहे ना ती खूप छान बनते. आणि काय होतं कधीतरी आपल्याला कसं संध्याकाळच्या वेळेस वगैरे डाळ वगैरे खायला कंटाळा येते, तर अशा वेळेस हा भेंड्याचा रस्सा आहे ना तो झटकेपट बनतो आणि चवीला पण खूप छान लागतो. म्हणजे आंबट गोड असा आपण आज रस्सा बनवणार, त्यासाठी आज खास मी ही रेसिपी बनवलेली आहे. आणि बघू शकता मस्त असं ह्या वाटणाला आहे तेल सुटलेलं आहे, त्यामुळे खूप छान असा हा आता मसाला रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत घरगुती मसाले. चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 छोटा टेबलस्पून गरम मसाला, अर्धा चमचा हळद पावडर आणि घरगुती मसाला 2 चमचे. तुम्ही हे तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद 2 मिनटं व्यवस्थित आपण परतवून घ्यायचं आहे, कारण मसाला ना त्यामुळे खूप छान तयार होतो. तेलावर ना मसाले हे असे परतले ना का त्याची टेस्ट आहे ना ती खूप छान लागते, त्यामुळे एखाद मिनटं असा परतून घ्यायचं. भेंड्याच्या रशासाठी ना मसाला हा रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये ना मी जे वाटण केलं होतं त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, ते आपण पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता या मसाल्याचा सुवास आहे ना तो खूप छान येतोय, एकदम मस्त असा मसाला हा रेडी झाला आहे. आता मी थोडंसं आणखीन पाणी घालते. आता पाण्याची जी आवश्यकता आहे ना ती तुम्ही तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला रसा ठेवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. तर आता ह्यामध्ये मी जवळजवळ एक छोटा पेला भरून पाणी घातलेलं आहे. आता आपण झाकण ठेवायचं आणि एखाद मिनिटासाठी हा मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. आता हा रस्सा आहे ना मस्त असा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मला घालायचं आहे बटाटा, कारण मी बटाटा घालते, आमच्याकडे आवडीने खातात सगळेजण म्हणून मी बटाटा घालते. तुम्ही ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचा तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. हा मिक्स करून घेते. त्यानंतर आपण जे भेंडे घेतले होते थोडेसे तेलावर परतून ते घालूया आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊया.
हा हा मस्त असा ग्रेव्ही रेडी झाली आहे भेंड्याची आणि दिसायला देखील खूप छान वाटते, बघू शकता. आणि बऱ्याचशा रेसिपी आहे ना मी अपलोड करते ना त्यावेळेस तुम्ही बनवून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करा, म्हणजे मलासुद्धा समजेल की मी जे रेसिपी बनवते त्या तुम्हाला आवडतात की नाही आवडतात, हे सगळं मला समजेल आणि कमेंट करत जा. आता एखाद दोन मिनटं मी आता पुन्हा हे झाकण ठेवणार आहे आणि आपण एक वाफ देऊया. एखाद मिनटं मस्त मी अशी वाफ दिलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान वाफ आली. आता ह्यामध्ये मी पुन्हा जे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी होतं ते घालणार आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आहे ना ही आपल्याला मंद आचेवर ही शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी ह्याच्यावर ठेवते झाकण आणि अधूनमधून मी ही भाजी बघणार आहे, जेणेकरून ही भाजी आहे ना ही पातेल्याला लागू नये. आणि जर का ह्याच्यामध्ये असं मला वाटलं की थोडंफार असं रसा कमी झाला आहे तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं असं गरम पाणी घालणार आहे.
एक 5 मिनटं मी मंद आचेवर ही भाजी आहे ही शिजवून घेतलेली आहे आणि मस्त अशी ही भाजीसुद्धा शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपण बघूया बटाटा शिजलाय का ते महत्त्वाचं आहे. तर मी बटाटा शिजलाय का बघते. बटाट्याचे 2 तुकडे होत आहेत, म्हणजे बटाटा खूप छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. ह्याच्यामध्ये मी मीठ थोडंसं टेस्ट करून बघते आणि त्यानंतर मीठ घालते. थोडंसं ह्यामध्ये मीठ कमी आहे ते घालूया. त्यानंतर आपल्याला आंबट गोड अशी भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये घालणार आहे गूळ. गूळ हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. थोडी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आहे ना बऱ्यापैकी सर्व शिजलेली आहे. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला रसा वगैरे काही वाढवायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर आता 1-2 मिनटं मी व्यवस्थित ही भाजी आहे पुन्हा शिजवून घेते. 1-2 मिनटं मी ह्या भाजीला ना उकळा घेतलेला आहे आणि खूप मस्त अशी भाजी आहे ही आपली रेडी झाली आहे. रसासुद्धा खूप छान झाला आहे. ह्याची ग्रेव्ही आहे ना ती खूपच सुंदर झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. गरमागरम भेंड्याचा रसा मस्त असा रेडी झालेला आहे. आणि आतापर्यंत यूट्यूबवर अशा पद्धतीने भेंड्याचा रसा कोणी दाखवला नसेल तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने भेंड्याचा रसा मी बनवलेला आहे तो तुम्ही करून बघा. आणि याची ग्रेव्ही बघा एकदम जाडसर अशी झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. ग्रेव्ही तर एकदम मस्त अशी झाली आहे. थोडेसे मी आज जे भेंडे कापले आहेत ना खास रशासाठी थोडेसे क्रॉसमध्ये कापले आहेत, अशा पद्धतीनेच कापा, म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान वाटते भाजी आणि डिझाईन आल्यामुळे आणखीन खूप छान वाटते. हे बघा,
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला भेंड्याचा रसा म्हणजेच कालवण कसं बनवायचं ते दाखवलं आहे, वाटण कसं बनवायचं, त्यानंतर भेंडे कसे कट करायचे, खास रशासाठी पण हे भेंडे कट केले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि आत्तापर्यंत झालेल्या भरपूर अशा आपल्या घरगुती रेसिपी आहेत ते तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतील. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली तर मी जे वाटणाचं प्रमाण दाखवलं ते व्यवस्थित घ्या, म्हणजे ही रसा आहे ना हा खूप छान होतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं tips for life Ashwini Patil हे सुद्धा चॅनल आहे, त्या चॅनल जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये खूप छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत.